घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे ऋषिकेश आणि जानकीची हळद सुरू असते, तेव्हा मात्र तिथे अवंतिका येते आणि ती मात्र डोक्यावर पदर घेऊन आलेली असते, त्यामुळे तिचा चेहरा कोणीही बघत नाही. त्यानंतर मात्र तीही अवंतिका जानकी आणि ऋषिकेशला हळद लावते आणि त्यानंतर मात्र जानकीच्या डोळ्यामध्ये हळद जाते, त्यामुळे जानकी 2 मिनिटं रूममध्ये जाऊन आले असं सांगून मात्र आपल्या रूमच्या दिशेने जाते आणि त्यामुळे मात्र आता जानकीच्या मागोमागच संधीचा फायदा घेऊन अवंतिकाही तिच्या रूममध्ये जाते. त्यानंतर ती रूमचा दरवाजा वाजवते आणि जानकी कोण आहे म्हणून विचारते. त्यावर मात्र अवंतिका आत येऊन डोक्यावरचा पदर बाजू करते आणि आता जानकीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर अवंतिका मात्र आनंदाने तिच्या गळ्यातच पडते. तर घाईघाईने मात्र आता जाऊन जानकी दरवाजा लावून घेते. त्यानंतर त्या दोघी एकमेकींशी बोलू लागतात. तेव्हा मात्र अवंतिका सांगते की वहिनी, तुम्ही आमच्यासाठी किती काही केलं होतं, तेव्हा मात्र आज तुमचं लग्न आहे, तर या आनंदाच्या क्षणी आम्ही यायला हवं ना. मान्य आहे आम्हाला आमंत्रण नाही आहे, पण म्हणून काय झालं, तरीसुद्धा आम्ही यायलाच हवं, असं म्हणून ती इथे आलेली असते. तर तेव्हा जानकीलाही तिला भेटून खूप आनंद झालेला असतो. इकडे मात्र सुमित्रा सांगते, ऐश्वर्या जा जानकीला बोलून आण, खूप उशीर झाला आहे. म्हणून आता ऐश्वर्या जानकीच्या रूमच्या दिशेने निघते. तेवढ्यात मात्र आजी तिला तिच्या रूममध्ये खेचतात आणि आजी विचारू लागतात, काय झालं आपल्या प्लॅनचं, पुढे काही झालं का? तर तेव्हा ऐश्वर्या सांगू लागते, प्लॅन अगदी व्यवस्थित सुरू आहे, आता ते दोघं बरोबर अशा शोध घेत आहे. तेव्हा मात्र आजींनाही समाधान वाटतं. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, पण तुम्ही असं मला मधनं सोडू नका आणि आपण असं दरवाजा लावून जर बोलत बसलो तर मात्र सगळ्यांना अजून आपल्यावर संशय येईल, असं म्हणून ती तिथनं बाहेर पडते आणि जानकीच्या रूमच्या दिशेने जाते. इकडे मात्र जानकी अवंतिकाशी गप्पा मारत असते आणि तेवढ्यात ऐश्वर्या दरवाजा वाजवते आणि ऐश्वर्याचा आवाज ऐकून मात्र आता जानकी आणि अवंतिका खूप घाबरतात. इकडे मात्र अवंतिका आणि जानकीचा गोंधळ उडतो आणि ऐश्वर्या खूप दरवाजा वाजवत असते, पण आता जानकी लवकर दरवाजा उघडत नाही. तेव्हा मात्र ती तिला सांगते, मला माफ कर, मी तुला जायला लावते, पण तुला जाणं भाग आहे आता, पण आता त्याआधी तू कुठेतरी लप. तर तेव्हा लपायच्या आधी मात्र अवंतिका छोटंसं गिफ्ट काढून तिच्या हातात देते आणि ती म्हणते, हे आमच्याकडनं आहे, आम्ही या घराला खूप मिस करतो. तर तेव्हा मात्र जानकी सांगू लागते, आम्ही सुद्धा तुम्हा दोघांना खूप मिस करतो, पण आता तू लप, बाहेर ऐश्वर्या उभी आहे. इकडे मात्र बराच वेळ दरवाजा न उघडल्यामुळे ऐश्वर्याला संशय येतो. त्यानंतर आता अवंतिकाला पडद्याच्या मागे लपवून जानकी घाईघाईने दरवाजा उघडते आणि त्यावर लगेचच ऐश्वर्या आत शिरते आणि ती म्हणते, काय झालं वहिनी, मी केव्हापासून दरवाजा वाजवत होते आणि तुम्ही इकडे तिकडे काय बघता आहे, काय एवढा वेळ लागला? तेव्हा जानकी सांगू लागते, अगं जरा वॉशरूमला गेले होते.
त्यामुळे आता पुढे ती म्हणू लागते, हरकत नाही, पण चला आता आई तुम्हाला खाली बोलवत आहे. आणि तिला ती पुढे घालून नेते, पण इकडे मागे तिचं लक्ष पडद्याकडे जातं आणि ऐश्वर्याच्या लक्षात येतं की इथे कोणीतरी लपलेलं आहे. त्यानंतर मात्र आता तिला खाली घेऊन येतात आणि पुन्हा हळद सुरू होते. इकडे मात्र ऐश्वर्या आजीशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण शेजारी सारंग उभा असतो आणि ऐश्वर्या इशाऱ्यामध्ये आजीशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि सारंगला वाटतं की त्याच्याशीच बोलते आहे, म्हणून तो सुद्धा खानाखुणा करू लागतो. इकडे मात्र ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि आजीच्या जवळच जाते आणि डायरेक्ट सारंगला म्हणते, काय आहे, मी तुमच्याशी नाही आजीशी बोलते आहे, असं म्हणून आजीला साईडला घेऊन जाते. त्यानंतर मात्र बाहेर येऊन दोघीजणी पुन्हा बोलू लागतात आणि आता ऐश्वर्या सांगू लागते की जानकीच्या रूममध्ये कोणीतरी लपलं आहे, मी बघितलं आहे. तर तेव्हा मात्र आजी म्हणते, हो मला पण शंका होती, मगाशी आल्या तेव्हा 5 बायका होत्या आणि जाताना 4च बायका होत्या, एक बाई गेली तरी कुठे आणि ती आहे तरी कोण, असं म्हणून तिला शंका येते. इकडे मात्र जानकीला अवंतिकाची काळजी वाटत असते, म्हणून ती पुन्हा रूममध्ये जाण्याचा हट्ट करते. तेव्हा ऋषिकेश तिला अडवतो आणि तो तिला प्रश्न विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, काय नाही, जरा 2 मिनिटात वॉशरूमला जाऊन आले. त्या अगोदर मात्र इथे रूममध्ये येऊन अवंतिका आणि आजी शोधाशोध करू लागतात आणि तेवढ्यातच मात्र त्यांना ते गिफ्ट सापडतं आणि तिथे लागलेली हळदही सापडते. दुसरीकडे जानकी रूममध्ये आलेली असते आणि आता ती अवंतिकाला बाहेर पडण्यासाठी मदत करते. त्यामुळे आता अवंतिकालाही खूप वाईट वाटत असतं आणि जानकीला सुद्धा. अवंतिका जानकीच्या पाया पडते, तिचा आशीर्वाद घेते आणि तिथनं बाहेर पडते. त्यानंतर मात्र ऋषिकेश बाहेर आलेला असतो आणि तो सीडीवरनं उतरताना त्या बाईला बघतो आणि जोरजोरात आवाज देऊ लागतो, कोण आहे तिकडे. त्यामुळे आता अवंतिका जोरात पळते आणि ऋषिकेशही तिचा पाठलाग करतो, परंतु ऋषिकेशच्या हाती न लागता ती तिथनं गायब होते. इतक्यात मात्र तो रूममध्ये येतो आणि जानकीला जाब विचारू लागतो की मी सीडीवरनं उतरताना त्या बाईला पाहिलेलं आहे आणि तुला मी खिडकी बंद करताना पाहिलं आहे, कोण होती ती? आता मात्र जानकीकडे काही पर्याय नसतो, त्यामुळे ती सगळं ऋषिकेशला खरं सांगते आणि ऋषिकेशला सुद्धा आनंद होतो की अवंतिका इथपर्यंत आली होती. त्यानंतर आता ऋषिकेशच्या जन्माचं सत्यसुद्धा जानकी ऋषिकेशला सांगते आणि त्यामुळे ती पुढे म्हणते की आपल्याला ती फाईल शोधण्यासाठी आश्रमात जायला हवं, तुमच्या जन्माचं काय खरं रहस्य आहे ते बघायला हवं. मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता जानकीची सासू सांगते की हळद लावली आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनीही आता घराच्या बाहेर पडायचं नाही. इकडे मात्र पुन्हा आजी आणि ऐश्वर्याचे प्लॅन सुरूच असतात आणि त्यानंतर रात्री दोघंजणं आश्रमामध्ये घुसतात आणि ती फाईल शोधतात. तेवढ्यात मात्र ती फाईल उघडणारच तर अचानक अंकुश शिंदे समोर येतो आणि तो त्यांच्यावर पिस्तोल ठेवतो. इकडे मात्र दोघांना बघितल्यावर अंकुश पण खूप शॉक होतो की जानकी वहिनी आणि ऋषिकेश तुम्ही इथं? तेव्हा मात्र ते सुद्धा दोघंजणं त्याच्याकडे घाबरूनच बघतात. मालिकेच्या पुढील एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.